आरएसएस कोणत्या नावाखाली रजिस्टर्ड आहे, तो कोणत्या नावाखाली फंड गोळा करतो, त्याचा सोर्स नाहीये, मग ही संघटना लीगल आहे का, असा सवाल वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी केलाय.
वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर हे सोलापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. भाजप आणि मित्रपक्ष सोडून इतरांशी युती करण्यास आम्ही सकारात्मक आहोत, मात्र भाजपसोबत जाणार नाही असं सुजात आंबेडकर यांनी स्पष्टपणे सांगितलं. एम I एमचे इम्तियाज जलील यांचा काय अनुभव आहे मला माहिती नाही, मात्र आम्ही भाजप विरोधात भूमिका घेतल्यानंतर अनेक जण आमच्या पक्षाकडून आहेत. लोकसभेत इंडिया आघाडीनं आम्हाला सोबत घेतलं नाही, त्याचा फटका इंडिया आघाडीला विधानसभेला बसलाय. छत्रपती संभाजीनगर इथं वंचित आघाडी मोर्चा काढणार आहे. मुळात ज्या संघटनेचा बॅनर लावला म्हणून गुन्हा दाखल केला ती संघटना मुळात लीगल आहे का, असा सवालही त्यांनी केला. संघ कोणत्या नावाखाली रजिस्टर्ड आहे, तो कोणत्या नावाखाली फंड गोळा करतो, त्याचा सोर्स नाही, मग ती संघटना लीगल कशी, असा सवालही त्यांनी केला.
संघाकडे आमचे नेहमी बघण्याचं दृष्टिकोन हे संशयास्पदच राहिलं होतं आणि संशयास्पदच्या पुढे जाऊन आम्ही नेहमी म्हणत आलोय की हे जे पद्धतीने काम करतात ते इलिगल आहे. इलिगल पेक्षा त्याच्याहून महत्वाचं की ते गैरकानूनी सुद्धा आहे. ज्या पद्धतीने आर एस एसच्या दसऱ्या पूजेला शस्त्राचे पूजन होतं, ज्या पद्धतीने अजूनही ते कुठल्या सेक्शन खाली रजिस्टर्ड आहेत, ते कुठल्या नावाखाली मोबिलायझेशन करतात, ते जो फंड उभवतात त्याच्यावरती टॅक्सेस देतात का, ते जो फंड उभा करतात त्या टॅक्सेसची पोचपावती किंवा आकडे तरी इन्कम टॅक्सला कळतो का, एवढ्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नांवरती कोणीच बोलत नसताना ही संस्था लीगल कशी, हा एक मोठा प्रश्न सर्वांनाच उभा राहतो.
महाविकास आघाडीच्या मोर्चाबाबत बोलताना ते म्हणाले की मुळात चोराच्या घरी मोर्चा काढून काय उपयोग आहे, इलेक्शन कमिशन त्यात सहभागी आहे, त्यामुळं इलेक्शन कमिशनवर मोर्चा काढून काय उपयोग. प्रकाश आंबेडकर यांनी शहात्तर लाख मतं वाढली कशी असा सवाल उपस्थित केला होता, तेव्हा कोणीही साथ दिली नाही असंही युवा नेते सुजात आंबेडकर म्हणाले.
इलेक्शन कमिशनवरती मोर्चा काढून काही होणार नाही, कारण या चोरीमध्ये इलेक्शन कमिशन स्वतः सामील. तुम्ही चोराच्या घरी जाऊन मोर्चा काढून काढला आणि म्हणा म्हणायला लावलं त्याला की तुम्ही चोरात, तर ते नाही म्हणणार आहेत. आम्ही महाविकास आघाडीच्या सगळ्या घटक पक्षांना एक वेगळी ऑफर दिली होती की जेव्हा बाळासाहेब आंबेडकर शहात्तर लाख मिसिंग वोटर्स, शहात्तर लाख ऍडिशनल वोटर्सची जी घोटाळा होता तो घेऊन सुप्रीम कोर्टाकडे गेलेले, तेव्हा आम्ही त्यांना म्हटलं होतं की आमच्याकडे शहात्तर लाखचा डेटा आमच्या पद्धतीने ट्रेस झालाय, तुमच्याकडे जी माहिती असेल, तुमच्याकडे जी डेटा असेल तो आम्हाला पुरवा, आमची केस सुप्रीम कोर्टामध्ये स्ट्रॉंग बनवायला मदत करा. तेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये किंवा कोर्ट कचेरीमध्ये मदत करायला एकही पक्ष आला नाही. आता ईसीआय मध्ये नेऊन काय होणार आहे तुम्हालाच दिसेल.